कॉलर सकाळी उडो की संध्याकाळी उडो, कॉलर कॉलर आहे. उदयनराजे भोसले. शरद पवार यांना कोणतीच सिंपती नाही. असती तर ती दिसली असती. शरद पवार यांना पक्ष साडेतीन जिल्ह्यात आहे. चार नाही, चाळीस सभा घ्या, हवं तर टेबल आम्ही देतो. इथलं समीकरण चांगलं आहे. सहाच्या सहा जागा भविष्यात महायुतीला निवडून येतील. एका बाजूला शिष्टाचार आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचार आहे. लोकांनी काय करावं ते ठरवावं, असं उदयनराजे भोसले म्हणाले. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी साताऱ्यात जाऊन कॉलर उडवली होती. त्यानंतर भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांनीही कॉलर उडवली. उदयनराजे यांनी कॉलर उडवल्यानंतर त्यांनी सकाळी उडवली की संध्याकाळी असा सवाल शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला होता. आव्हाड यांच्या या टीकेचा उदयनराजे भोसले यांनी समाचार घेतला. माझ्या कॉलरवर त्यांचं प्रेम आहे, त्यांनी कॉलर उडवून मला आत्ताच निवडून दिलं पाहिजे असं संकेत दिले आहेत, असं उदयनराजे म्हणाले. तसेच कॉलर सकाळी उडवतो की संध्याकाळी उडवतो, कॉलर कॉलर आहे, शर्टला कॉलर आहे, कुर्ता पायजम्याला कॉलर आहे ना, असा टोला उदयनराजे यांनी जितेंद्र आव्हाड यांना लगावला. उदयनराजे भोसले यांनी टी व्ही नाईन मराठीशी खास संवाद साधला. यावेळी त्यांनी हा निशाणा साधला. शरद पवार यांनी कॉलर उडवून माझी नक्कल केली, चांगलं आहे ना. उदयनराजे करेक्ट वागतात. माझं अनुकरण शरद पवार करतात. आमच्या कॉलरमध्ये दम आहे. माझ्या कॉलरमध्ये दम नसता तर त्यांनी अनुकरण केलं नसतं, असंही उदयनराजे म्हणाले. मागच्या वेळी शरद पवार पावसात भिजले आणि निवडणुकीचे चित्र बदललं. त्याबाबत उदयनराजे यांना विचारण्यात आलं. त्यावरही त्यांनी भाष्य केलं, ते भिजले म्हणून मी हरलो नाही, चूक माझी झाली. त्या यांची आंबट चाळे मला पटत नव्हते. उदयनराजे यांचा घरचा आहेर ही हेडलाईन मीडियानेच चालवली. जेव्हा राजीनामा दिला तेव्हा माझ्याकडून घाई झाली. मी विचारविनिमय करायला हवा होता. ज जसं तसं केलं असतं तर मी जिंकलो असतो, असंही उदयनराजे म्हणाले. कालच्या सभेला चांगला प्रतिसाद होता. लाखाच्या वर लोक आले होते. कालच्या सभेला विजयी सभाच म्हणावी लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांची तुलना होऊ शकत नाही. मोदींचा पक्ष राष्ट्रीय आहे तर शरद पवारांचा पक्ष प्रादेशिक आहे. मोदी म्हणजे स्थिरता, महाविकास आघाडीतच स्थिरता नाही. ते स्वप्नलोकात वावरत आहेत. त्यांच्या पंतप्रधानपदाचा उमेदवार कोण हे त्यांनाच माहीत नाही. त्यामुळे ही निवडणूक डळमळीत आहे. महाविकास आघाडी नाही, ही तर महाभकास आघाडी आहे, असा हल्लाच त्यांनी चढवला. सातारा हा यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराचा पट्टा आहे. त्यांना भारतरत्न देण्यासाठी दिल्लीत पाठपुरावा सुरू आहे. त्याबाबतचा निर्णय घेतला जाईल. मी यांच्यासारखी पोकळ घोषणा करत नाही. यांनी वाद घातला, आताच भारतरत्नाची मागणी का केली? तुम्ही तर यशवंतरावांच्या नावाचा वापर करत आलात. तुम्ही का दिला नाही भारतरत्न? तुम्हाला पद्मविभूषण पुरस्कार मिळाला तेव्हा मानस पित्याला भारतरत्न मिळावा असं वाटलं नाही का, असा सवाल उदयनराजे यांनी केला.